नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. खास प्रसंगी साडीवर आपण एक तरी दागिना नक्कीच घालतो आणि दागिन्यांची हौस ही बांगड्यांशिवाय पूर्णच होत नाही. भारतीय संस्कृतीत पूर्वीपासूनच बांगड्यांना विशेष महत्त्व आहे. सध्या बऱ्याच जणी ह्या दररोज बांगड्या घालत नसल्या तरी सणांना किंवा लग्नासारख्या प्रसंगी बांगड्या आवर्जून घालतात. मग त्या बांगड्या काचेच्या असो किंवा डिझायनर असो, बांगड्यांशिवाय साज शृंगार पूर्णच होत नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी चांदीच्या बांगड्या घालण्याचा सध्या खूप ट्रेंड आहे. यामध्ये सध्या भरपूर पॅटर्न आणि डिझाईन्स बघायला मिळतात. स्टायलिश, ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी अशा प्रकारच्या चांदीच्या बांगड्या घालण्याची फॅशन सुरू आहे. या चांदीच्या बांगड्यांवरती कलरफुल स्टोन किंवा मीनाकारी वर्क केलेले असतात, त्यामुळे ह्या बांगड्या अजूनच सुंदर आणि आकर्षक दिसतात. ह्या बांगड्यांमध्ये विविध पॅटर्न आणि कटवर्क डिझाईन्समध्ये ह्या बांगड्या अजूनच अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसतात. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा खास फंक्शनल लुकसाठी तुम्ही अशा बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. अशा कलरफुल स्टोनच्या बांगड्या पार्टी वेअर आउटफिट्सवरतीही तितक्याच एलिगंट आणि क्लासिक लुक देतात आणि ह्या बांगड्या चांदीच्या असल्यामुळे तितक्याच मॉडर्न व फॅन्सी लुक देतात. साडीसोबत ड्रेसवरही तुम्ही असे एक एक कडे घालू शकता. चांदीच्या बांगड्या तुम्ही कोणत्याही प्रकारच्या आउटफिट्सवरती घालू शकता. डेली वेअरसाठी असे नाजूक सिंपल कडेही तितकेच सुंदर आणि आकर्षक लुक देतात आणि चांदीच्या बांगड्या साडीसोबत ड्रेसवरही तितक्याच मॉडर्न टच देतात. अनेक जणींना खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना जास्त बांगड्या घालायला आवडत नाहीत, तर त्यांनी अशा चांदीचे एक एक कडे घातलात तरी तुम्हाला खूप सुंदर आणि आकर्षक लुक देतील. अतिशय सुंदर आणि स्टनिंग अशा ह्या बांगड्या तुम्ही कोणत्याही आउटफिट्सवरती इझिली मिक्स मॅच करू शकता. ह्या बांगड्यांमध्ये सध्या अशा कलरफुल स्टोन असलेल्या बांगड्यासुद्धा खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. अशा बांगड्या तुम्ही कोणत्याही साडीवरती इझिली मिक्स मॅच करू शकता. या बांगड्यांमध्ये अशा फ्लोरल डिझाईनच्या बांगड्यासुद्धा ट्रेंडमध्ये आहेत. पार्टीवेअर आउटफिटसाठी तुम्ही ह्यामध्ये अशा प्रकारच्या कलरफुल स्टोन असलेल्या बांगड्यांची निवड करू शकता. जर तुम्हाला हातामध्ये एक एक कडे घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या बँगल नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल बांगड्यांच्या डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.